खरीपाच्या पेरणीला लवकरच सुरुवात होणार असून शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीच्या कामाला चांगलाच वेग धरलाय. दर्यापूर तालुक्यात मागील वर्षी 95%च्या जवळपास कपाशीचा पेरा पाहायला मिळाला. यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात कपाशीचा पेरा राहणार आहे. या दरम्यान कपाशीची विविध बियाणे बाजारामध्ये उपलब्ध झाले, परंतु अजित 105 हे बियाणं अमरावती जिल्ह्यासह दर्यापूर तालुक्यात कुठल्याही कृषी केंद्र चालकांकडे उपलब्ध नसल्याचं बोललं जात आहे. कारण अजित 105 हे बियाणं अतिशय कमी प्रमाणात पिकत असल्यामुळं शेतकऱ्यांनी त्या बियाणाकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये नवीनच हायस्पीड महिकोचं नवीन कपाशी बियाणं उपलब्ध झालंय. याचा शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. यामुळे शेतकऱ्यांनी कमी खर्चात जास्त नफा मिळावा यासाठी हायस्पीड हे कपाशीचं बियाणं आपल्या शेतामध्ये पेरणी करावी असं आवाहन सुद्धा कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. सदर बियाणं हे दर्यापूर येथील श्रीराम कृषी केंद्र व येवदा येथील आशिष कृषी केंद्र या ठिकाणी उपलब्ध झालंय. तालुक्यात अन्य कृषी केंद्रांवर सुद्धा लवकरच उपलब्ध होणार आहे.
एक आपल्याला आता आपल्या दर्यापूर तालुक्यातले शेतकरी जवळपास अजित 5 ही व्हेरायटीची मागणी करीत आहेत, परंतु कंपनीचा दर्यापूर तालुक्यासाठीच नाही तर अमरावती जिल्ह्यासाठी सुद्धा पुरवठा नाही आहे. त्यामुळे अजित 5ला पर्याय म्हणून एक मैको कंपनीचं एक हायस्पीड नावाचं अर्ली सेगमेंट आहे. या सेगमेंटमुळे कसं होईल की शेतकऱ्यांना हे पीक पेरून दुसरं पीक, रबीचं पीक आपल्याला लवकर घेता येईल त्याला, किंवा जर सिंचन सुविधा जर असेल तर त्यासाठी चांगलं सेगमेंट आहे. आणि अजित 5पेक्षाही याचे जे बोंडची वेट्स बोल हे वेट आहे त्याचं, हे कमीत कमी 5 ते 6 ग्रॅम वेट आहे. हे शेतकऱ्यांना उपयोगी होईल. शेतकऱ्यांनी हे लागवड करावं असं कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना मी आवाहन करीत आहे.
ही जी आहे मैको कंपनीचं हायस्पीड वाण जे आहे यावर्षी आपल्या मैको कंपनीनं लॉन्च केलेलं आहे. या व्हेरायटीचा जो फायदा जर आपण शेतकऱ्यांना सांगायचा झाल्यास, ही व्हेरायटी जी आहे 140 ते 145 दिवसापर्यंत येणारी आहे, म्हणजे लवकर येणाऱ्या वाहनामध्ये येते. त्याच्यानंतर हिच्यावर जर ज्या शेतकऱ्यांजवळ पाण्याची व्यवस्था आहे किंवा कोरडवाहूमध्ये जे शेतकरी समजा चण्याचं नियोजन वगैरे आपल्या एरियामध्ये भरपूर करतात दर्यापूर बेल्टमध्ये, तर असं या हायस्पीड व्हेरायटीवर आपण समजा चण्याचं नियोजनसुद्धा करू शकतो. आणि जे शेतकरी समजा क्लोज स्पेसिंगमध्ये लावतात, आपल्या इकडे बरेच वेळेस पाहतो आपण ट्रॅक्टरनी सोईंग जे होते आपण करतो, एकरी 4 पॅकेट 5 पॅकेटपर्यंत लागवड करत असतात, तर त्या लागवडीसाठी सुद्धा ही व्हेरायटी जी आहे एकदम उपयुक्त आहे. म्हणजे जर तुमची मध्यम ते हलकी जमीन असेल तर तुम्ही 3 बाय 1 किंवा 3 बाय 1.75च्या अंतरामध्ये लागवड करू शकता. आणि मॅक्झिमम आपण हिचं जे अंतर आहे, इरिगेशन जर असेल आणि भारी सोईल जर असेल तर 4 बाय 1 फुटापर्यंत आपण याला लावू शकतो. तर ही व्हेरायटी शेतकऱ्यांसाठी लवकर येणारी दुबार पिकासाठी ज्यांचं नियोजन करायचं आहे त्यांच्यासाठी एकदम सोयीस्कर अशी व्हेरायटी आहे. तर दर्यापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी अशी विनंती करेन की त्यांनी आपली हायस्पीड व्हेरायटी जी आहे येणाऱ्या हंगामामध्ये लागवड करून बघावी, तुम्हाला याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकते. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.